नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025साठी मी ज्योत्स्ना भास्कर बनसोड, कुरखेडा, जिल्हा गडचिरोलीहून माझी स्वलिखित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे गंधित मोगरा. शुभ्र धवल गंधित मोगरा, अलगद तोडून घ्यावे जरा. शुभ्र धवल गंधित मोगरा, अलगद तोडून घ्यावे जरा. देठ जाड इवलीशी कडी, लक्षित करे अनेक नजरा. देठ जाड इवलूशी कडी, लक्षित करे अनेक नजरा. हिरवी हिरवी गर्द पाने, झाडामध्ये दिसे उठून. हिरवी हिरवी गर्द पाने, झाडामध्ये दिसे उठून. कडी उमलता प्रीतीची, सोनपाखरे येई नटून. कडी उमलता प्रीतीची, सोनपाखरे येई नटून. अवतीभवती खेळ खेळता, ऋणानुबंधे जुळून येई. अवतीभवती खेळ खेळता, ऋणानुबंधे जुळून येई. फुलताच मोगरा बागेमध्ये, सुगंध सारा दरवळत राही. फुलताच मोगरा बागेमध्ये, सुगंध सारा दरवळत राही. ऊन कोवळी बघुनी जरा, संध्या राणी रुक्ष होई. ऊन कोवळी बघुनी जरा, संध्या राणी रुक्ष होई. झुळूक येता वाऱ्याची, कळी मोगरा फुलून जाई. झुळूक येता वाऱ्याची, कळी मोगरा फुलून जाई. फुलताच अंगणी मोगरा, घ्यावे ओंजळीत थोडा. फुलताच अंगणी मोगरा, घ्यावे ओंजळीत थोडा. माळून कुंतलात गजरा, लागे मज त्याचाच लळा. माळून कुंतात गजरा, लागे मज त्याचाच लळा. नमस्कार.